नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजेत, त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्य नियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. आता देवपूजा कशी करावी? देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा परिपाक आहे. प्रातःकाली स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्र करून देवासमोर बसावे. पाणी भरलेला पाण्याचा तांब्या देवाच्या उजवीकडे ठेवावा. प्रथम कलशात म्हणजेच जलात पवित्र नद्यांचे आवाहन करावे. त्यातील जलाने प्रथम शंखाची पूजा करावी. शंख जलाने भरावा. त्यातील पाण्याने आपले शरीर आणि सामुग्री यावर शंख जल शिंपडावे. भूशुद्धी भूतशुद्धी यथायोग्य करून पूजेला सुरुवात करावी. सकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावे. देवाचे स्मरण करत पूजेला सुरुवात करावी. कपाळाला गंध लावून घ्यावा. समई आणि उदबत्ती लावून घ्यावे आणि समईला गंध लावून घ्यावा. त्यानंतर घंटीची पूजा करावी आणि घंटी वाजवावी. सगळ्या देवांना पाण्याचे स्नान घालावे आणि स्वच्छ पुसून सगळ्यांना म्हणजेच सगळ्या देवांना टिळा लावावा. तसेच सगळे देवांना फुलं वाहावेत. नंतर नैवेद्य दाखवून झाल्यावर तुपाचे निरंजन लावून देवांची आरती करावी. देवाची पूजेसाठी काही नियम आहेत. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकुवाचा टिळा गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठून कुठे जाऊ नये. पूजा करताना घंटा ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताकडे ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताकडे ठेवावा. तुपाचे निरांजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. विड्याची पाने पूजेसाठी वापरताना ते नेहमी पालथे आणि देवाकडे देठ करावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून प्रवेश सुद्धा करू नये. तर ह्या काही गोष्टी होत्या ज्या आपल्या हातून चुकून झाल्या नाही पाहिजे आणि देवपूजा करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल आपण थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.